रायगड जिल्ह्यात सध्या शेकडो गावे आदिवासी वाड्या पाड्यांना भीषण पाणी टंचाईच्या झळा जाणवत आहेत. पाणी स्रोत अपुरे पडत असल्यानं महिला वर्गाची पाण्यासाठी दाही दिशा अक्षरशः भटकंती होतीये. पाण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. रोह्यातील कुंडलिका नदी परिसरात लगतची तीरावरील उजव्या व डाव्या बाजूची 26 गावे पिण्याच्या पाण्यासाठी पराकोटीचा संघर्ष करत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी महिला आंदोलक आक्रमक झाल्या. महिला रणरागिणींनी पाणी पेटवलंय. संतप्त महिलांनी प्रशासनाला जाब विचारलाय. आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलं, याला जबाबदार कोण असा सवाल त्यांनी केलाय. तर कोट्यावधींचा निधी येतो तो जातो कुठे? प्रशासनाकडे वारंवार अर्ज विनंत्या करून केराची टोपली दाखवली जाते असं यावेळी महिला म्हणाल्यात.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता 26 गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ 4 महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना 250 ते 300 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जर पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. MIDC म्हणते MGP कडे जा, MGP म्हणते MIDC कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की आमच्या 26 गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.
सकाळपासून आपण इथे बसलेले आहात आणि आपल्या आतापर्यंत कोणते अधिकारी आपल्याला भेटायला आले का?
हो, नायब तहसीलदार येऊन गेले, MGPचे साहेब होते, MIDCचे साहेब होते आणि BDO madam येऊन गेल्या. बघू आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय. आम्ही आमचं जे काय मागणं होतं ते त्यांच्या पुढे मांडलेलं आहे.
जर का तुम्हाला आज न्याय भेटला नाही तर तुमचा हा लढा पुढे चालू राहील?
हो हो, आमचं आमरण उपोषण तसंच चालू राहील.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरद्वारे 12 मार्चला क्रांतीवीर शहीद बाबूराव शेडमाके जयंती उत्सव व भव्य आदिवासी मेळाव्याचं आयोजन शहीद भूमी स्मारक जिल्हा कारागृह परिसर गिरनार चौक चंद्रपूर येथे करण्यात आलं होतं. आयोजित कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके सोबत मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज आहिर, किशोर जोरगेवार, आमदार चंद्रपूर उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी कारागृह परिसरात उपस्थित राहत शहीद बाबूराव शेडमाके यांना अभिवादन केले. यावेळी पालकमंत्री उईके म्हणाले की 40 वर्षांनंतर प्रथमच शासनातर्फे बाबूराव शेडमाके यांची जयंती उत्सव साजरा करण्यात आली. तमाम आदिवासी बांधवांना शहीद बाबूराव शेडमाके यांचं स्मरण राहावं यासाठी आज भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं.
आदिवासी समाज कैवारी आणि क्रांतीवीर वीर बाबूराव शेडमाके यांच्या जयंतीच्या निमित्तानं 40 वर्षानंतर प्रथमच आदिवासी विभागाच्या माध्यमातून शासन स्तरावर आम्ही साजरी करत आहोत. त्यामुळे ही महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विकास मंत्री म्हणून आमचे दैवत जे आहे त्यांचं स्मरण झालं पाहिजे, तमाम आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी वीर बाबूराव शेडमाके यांचं भव्य दिव्य स्वरूपाचं एक स्मरण राहिलं पाहिजे अशा प्रकारचा संकल्प आज जयंतीच्या दिवशी करत आहोत.
या अर्थसंकल्पामध्ये चंद्रपूर जिल्ह्याला काहीच मिळालेलं नाही.
नाही आहे, नोंद आहे, नोंद घेतली.
आणि स्थानिक आमदारांनी चंद्रपूर जिल्ह्यातील जे आहे कायदा सुव्यवस्था बिघडल्याचं आपल्या सभागृहातही सांगितलंय तुम्ही आणि त्यांनी SP बदलण्याची सुद्धा मागणी केलेली आहे.
नाही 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 तसा विषय नाही, कारण आम्ही शासनामध्ये आहोत, शासनाच्या माध्यमातून मांडणी झाली असेल, परंतु आम्ही शासनात असल्यामुळे आमचे प्रशासन आणि प्रशासन उत्तम काम करत आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची हरकत नाही.
बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महावीर मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सबंध देशभरामध्ये धरणे आंदोलन करण्यात येते. या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं राज्यव्यापी आंदोलन केले. बौद्ध गया येथील महाबोधी महावीर 1949चा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहारचे नियंत्रण संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येते. यावेळी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दलाचे सैनिक व बौद्ध समाज बांधव उपस्थित राहून त्यांनी घोषणाबाजी केली.
1949चा कायदा रद्द, कायदा.
महाबोधी बुद्ध या बुद्धांच्या ताब्यात.
संपूर्ण देशातील बौद्धांचं आणि बौद्ध अनुयायांचं श्रद्धास्थान असलेलं महाबोधी विहार जे गया येथे स्थित आहे, गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी गेल्या वर्षभराची नसून गेल्या 100 वर्षापूर्वीपासून ही मागणी आहे. भंते अनागारिकजी धम्मपाल यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं हा लढा सुरू झाला. प्रत्येकाचे आपापले एक श्रद्धास्थान आहे. त्याचबरोबर बौद्धांचं सुद्धा जे श्रद्धास्थान महाबोधी विहार आहे, हे विहार बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. या ठिकाणी बौद्धांच्या धम्म रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी सर्व कार्यक्रम झाले पाहिजे. पण या ठिकाणी दुर्भाग्य भारतातील तमाम बौद्धांचे हे आहे की जो 1949चा जो कायदा आहे, ज्या कायद्याअंतर्गत ज्यामध्ये 8 लोकांची जी कमिटी आहे, ज्या कमिटीमध्ये 4 हिंदू आहेत, 4 बौद्ध आहेत आणि त्याचबरोबर त्या कमिटीचा पदसिद्ध अध्यक्ष जो असतो तो तिथल्या गयाच्या जिल्ह्याचा जो जिल्हा कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी जो आहे, जो उच्चवर्णीय असला पाहिजे, तो त्या ठिकाणी तो त्याचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. म्हणून या ठिकाणी एक महिन्यापूर्वी आंतरराष्ट्रीय भिक्खू महासंघ असेल किंवा भारतातील भिक्खू महासंघ असेल, जो गेल्या एक महिन्यापासून ही मागणी सातत्यानं रेटत आहे, सरकारच्या विरोधामध्ये रेटत आहे, नरेंद्र मोदीला वारंवार या ठिकाणी विनंत्या करत आहेत, तत्कालीन सरकारला वारंवार आम्ही विनंत्या केल्या की या ठिकाणी महाबोधी विहार आमच्या ताब्यात भेटलं पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये एकाच तारखेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. याच्या आधी सुद्धा गेल्या महिन्याभरामध्ये अनेक सामाजिक धार्मिक संघटना या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. त्याचबरोबर दिवसेंदिवस आता हे आंदोलन उग्र उग्र होत चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सदर विहाराच्या मुक्तीच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी पाठिंबा देणार आहे. आमच्या ज्या दोन प्रमुख मागण्या आहेत की महाबोधी विहाराचा जो कायदा 1949चा तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण व्यवस्थापन नियंत्रण हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. म्हणून या पुढचा लढा सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये, आदरणीय भीमराव साहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये या ठिकाणी पुढील लढा आम्ही व्यापक स्वरूपात आम्ही लढू, एवढं आजच्या प्रसंगी आम्ही बोलतो.
धुळे आणि होळीचा सण हे समीकरण संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून धुलिवंदनाचा दिवस मोठ्या उत्साहात धुळे शहरात साजरा केला जातो. ठिकठिकाणी सार्वजनिक होळीचं आयोजन करण्यात येतं. धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर सजली असून विविध प्रकारचे रंग, पिचकारी तसेच विविध प्रकारचे मुखवटे तयार केले जात असून बाजारात विक्रीसाठी दाखल झालेत. पिचकारी आणि रंगांना मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली असून होळीच्या निमित्तानं बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत असल्याचं पाहायला मिळतंय.
धुळे शहरात यावर्षी पण आम्ही धुळवंदन आणि रंगपंचमी यासाठी सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, त्याच्यानंतर पाठीवर टांगण्याचे ड्रम, त्याच्यात विविध आकारच्या कार्टूनमध्ये, नंतर मोठमोठ्या ड्रम्स वगैरे पिचकाऱ्या आम्ही आणलेल्या आहेत. साधारण 20 रुपयापासून तर 300 रुपये 400 रुपयापर्यंत आमच्याकडे पिचकाऱ्या व मोठमोठे लहान पोरांसाठी ड्रम्स आणलेले आम्ही. त्याच्यानंतर कलर आणलेले, कलरमध्ये golden colour, silver colour, powder colour पण आहे, लहान मुलांना त्रास व्हायला नको म्हणून. त्यानंतर ट्यूब कलर पण आणलेले आहे. त्यानंतर हर्बल कलर आणलेले आहे. त्यात 20 रुपयापासून ते 100 रुपये 150 रुपयापर्यंत आमच्याकडे हर्बल कलर आहेत. बलून्स आलेले आहे. त्यानंतर मलिंगाचे केसांना भरपूर मागणी झाली यावर्षी. त्याच्यानंतर मोठमोठे महिलांचे जसे केस राहतात ते कलरफुल केस, नंतर टोप्या आणलेल्या आहेत विविध आकाराच्या, मांस आलेले आहेत. मांसमध्ये 60 रुपयापासून 100-150 रुपयापर्यंत आमच्याकडे मांस उपलब्ध आहे. आता हाताचे ग्लोव्ज आणलेले आहेत नवीन पद्धतीनुसार. होळी आणि डोलची आणलेली आम्ही, प्लॅस्टिक डोलची पण आमच्याकडे 20 रुपयापासून 100 रुपयापर्यंत आहे. पत्र्याचे डोलची पण आहे आमच्याकडे. तसेच कलर आम्ही मुंबईवरून आणलेला आहे, तर आम्हाला थोडाफार खर्च जास्त लागतो, त्या हिशोबाने 10-20% फरक पडलेला आहे. गिऱ्हाईकांची अजून मागणी वाढलेली नाही आहे, पण येत्या 2 दिवसात गिऱ्हाईकांची मागणी होईल आणि गर्दी होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.